ह्याच कारणामुळे मी अ, शिवसेना उपजिल्हा प्रमुखाचा राजीनामा दिला आहे, कारण बीडची शिवसेना आमची संदीप क्षीरसागर चालवतात असंच चित्र स्पष्ट होतं आहे. जिल्हा प्रमुख गणेश वरेकर आहेत ना, त्यांनी मला फॉर्म द्यायला पाहिजे. तर स्थानिक आमदार सन्मान्य संदीप क्षीरसागर त्यांना सांगतात की ह्यांना फॉर्म देऊ नको. नाही, मुळात बीडमध्ये कट्टर अ, मग निष्ठावंत शिवसैनिक खूप आहेत.
तुमची शिव
आम्ही उद्धव साहेबांना मनापासून मानतो, आम्ही आज बी शिवसैनिकच आहोत. पण ह्यांचे आपल्या पक्षाचे जिल्हा प्रमुख नेमले असे काही अ, चुकीचं वागतात, त्याच्यामुळे हे आज शिवसेना पाळी आली बीडमध्ये.
निवडणुका म्हटलं की राजकीय उलथापालथ ही नेहमीच ठरलेली राहते आणि यामध्ये अनेक वेळा जर पाहायला गेलं तर बीड जिल्हा हा नेहमीच टार्गेटवर राहिला जातो. मात्र यामध्ये बीडचे जे उद्धव बाळासाहेब ठाकरे, मी डबल सांगतोय, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील जे उपजिल्हा प्रमुख आहेत त्यांनी थेट नगरपालिकेच्याच तोंडावर राजीनामा दिला आहे. नेमकं काय घडलं असं की त्यांना डायरेक्ट राजीनामा द्यावा लागला आणि जे उपजिल्हा प्रमुख आहेत आणि त्यांना राजीनामा द्यावा लागतोय, त्यांचं काय नेमकं कारण आहे हेच आपण त्यांना विचारणार आहोत. अं, राजीभाऊ, काय सांगाल की निवडणुकीच्या तोंडावरच तुम्ही राजीनामा देतात, नेमकं असं काय घडलं की तुम्हाला राजीनामा द्यावा लागला?
मी गेले अनेक वर्षापासून बीड नगरपालिकेची तयारी करत होतो. हे सन्माननीय आमचे जिल्हा प्रमुख गणेश वरेकर ह्यांना माहीत होतं, इथले स्थानिक आमदार संदीप क्षीरसागर ह्यांना सुद्धा माहीत होतं. मी नगरपालिका लढणार होतो. माझ्यासारख्या उपजिल्हा प्रमुखाचा जर फॉर्म येत नसेल तर किती शोकांतिक, मग सर्वसामान्य स- शिवसैनिकाचं काय होत असेल? मला आज राजीनामा द्यावा लागला का की मला अ, संदीप अ, संदीप भाई क्षीरसागर आहेत, ह्यांनी सांगितलं जिल्हा प्रमुखांना ह्याला एबी फॉर्म देऊ नका. म्हणजे माझा जिल्हा प्रमुख गणेश वरेकर आहेत ना, त्यांनी मला एबी फॉर्म द्यायला पाहिजे. तर स्थानिक आमदार सन्मान्य संदीप क्षीरसागर त्यांना सांगतात की ह्यांना एबी फॉर्म देऊ नको.
तुमची शिवसेना आहे, राष्ट्रवादीचा माणूस निर्णय घेतोय, हे कसं पाहता तुम्ही?
ह्याच कारणामुळे मी अ, शिवसेना उपजिल्हा प्रमुखाचा राजीनामा दिला आहे, कारण बीडची शिवसेना आमची संदीप क्षीरसागर चालवतात असंच चित्र स्पष्ट होतं आहे.
मात्र यासाठी तुम्ही राजीनामा दिला.
याच कारणामुळे मी राजीनामा दिला आहे.
मात्र यामध्ये इतक्या वर्ष एकनिष्ठेने तुम्ही अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी एकनिष्ठ राहिलात, मात्र आज राजीनामा द्यायची वेळ येते, तुमच्यावरच अन्याय होत असेल तर तुम्ही सर्वसामान्य नागरिकांना काय न्याय देताल, काय सांगाल तुम्ही?
नाही, मुळात बीडमध्ये कट्टर अ, मग निष्ठावंत शिवसैनिक खूप आहेत. आम्ही उद्धव साहेबांना मनापासून मानतो, आम्ही आज बी शिवसैनिकच आहोत. पण ह्यांचे आपल्या पक्षाचे जिल्हा प्रमुख नेमले असे काही अ, चुकीचं वागतात, त्याच्यामुळे हे आज शिवसेना पाळी आली बीडमध्ये.
गणेश वरेकरांनी आतापर्यंत तुम्हाला कोणताच न्याय नाही दिला?
गणेश वरेकर वरेकर मला वारंवार टाळतात, मला ते मिटिंगला बोलत नव्हतात, कारण त्यांना मला सोयीस्कर टाळायचं होतं. त्यांना कुणी सांगितलं असेल किंवा उपजिल्हा प्रमुख तुमचे ह्यांना टाळा, त्याच कारणामुळे त्यांनी मला टाळलं आणि मला युनिफॉर्म दिला नाही.
म्हणजे तुमच्या सगळ्या या प्रकरणामध्ये गणेश वरेकर हे गुन्हेगार असं तुम्हाला म्हणायचं?
गणेश वरेकरांमुळेच मी राजीनामा दिला आहे.
अ, नक्कीच जर पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये एकीकडं एक काळ होता <coughs> शिवसेनेचा, मात्र आज शिवसेनेच्या म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाची जी सध्या जी परिस्थिती पाहायला मिळते, इलेक्शनच्याच तोंडावर जर उपजिल्हा प्रमुख राजीनामा देत असेल तर जिल्हा प्रमुख नेमकं करतायत काय असं प्रश्नचिन्ह जरी उभा राहत असला तरी उपजिल्हा प्रमुखाचा हा राजीनामा आहे जिल्हा प्रमुखाच्या विरोधामध्ये. नेमकं आता याच्यावर पक्ष काय निर्णय घेणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. Maharashtra News Time साठी रोहित दीक्षित, बीड.